नमस्कार, इंडियन किचनमध्ये मी रुपाली गिरी आपले स्वागत करते. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत मराठवाड्या पद्धतीने बनवणारं मटण कसं बनवलं जातं मराठवाड्यात मटण ते पाहणार आहोत. तर त्यासाठी लागणारं साहित्य आहे मटण, परत हळद, त्यानंतर आहे ह्या मराठवाड्या पद्धतीने केलेला काळं तिखट, त्याला कोणी येसूर पण म्हणतं, मसाला पण म्हणतं ते, मीठ आणि ही शहाजिरीची पावडर, कोथिंबिरी, ही डाळ, त्यानंतर आहे बारीक चिरलेला खोबरं, अद्रक, लसूण आणि हा आहे तो गरम मसाला. अशा प्रकारे आपल्याला सामान लागतं. याआधी आपण मटण शिजवण्यासाठी प्रथम काय लागतं ते मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. तर प्रथम आपण करूया खोबरं बारीक. तुम्ही पाहू शकता मी खोबरं बारीक केलेलं आहे. त्यामध्ये मी आता टाकणार आहे लसूण, साधारण एक घेतलेलं आहे मी कुडी लसणाची, आणि त्यानंतर टाकणार आहे अद्रक. आता आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये टाकणार आहोत आपण कोथिंबीर, तुमच्या आवडीनुसार तुम्ही घेऊ शकता. तुम्ही पाहू शकता आपली पेस्ट कशी झालेली आहे. याच्यामध्ये तुम्हाला बिलकुल पाणी टाकायचं नाही, तशीच कोरडी तुम्हाला बारीक करून घ्यायची आहे. चला आता आपण फोडणीची तयारी करूया. आता प्रथम आपण त्यामध्ये हे मगा घेतलेले डाळे आहेत ते बारीक करून घेऊया, एकदम पेस्ट. तुम्ही पाहू शकता किती बारीक करून घेतलेलं आहे मी त्या डाळ्याला. आता आपण ते काढून घेऊया. मटणाला फोडणी देण्याआधी मी थोडंसं 1-2 ग्लास पाणी गरम करायला ठेवत आहे, ते आपल्याला त्या फोडणीमध्ये टाकता येईल. आणि एका बाजूला मी कुकर ठेवलेला आहे, ते गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण टाकणार आहोत तेल. तेल टाकलेलं आहे, साधारण 3 पळी तेल आहे अर्धा किलो मटणासाठी, तुम्ही पाहू शकता. आता या मटणामध्ये आपण टाकून घेणार आहोत साधारण अर्धा टेबल स्पून हळद, त्यानंतर टाकणार आहोत 1 टेबल स्पून मीठ, त्यानंतर त्यामध्ये टाकणार आहोत ही शहाजिरीची केलेली पूड अर्धी आणि गरम मसाला, साधारण 1 टेबल स्पून गरम मसाला आपण त्यामध्ये टाकणार आहोत. त्यानंतर हे छान प्रकारे असे मिक्स करून घ्यायचं आहे. त्याआधी आपण जो मगा अद्रक, लसूण आणि खोबरं कोथिंबीरची पेस्ट काढलेली आहे ती थोडीशी कच्ची याच्यामध्ये टाकायची आहे आणि हे छान प्रकारे असं हलवून घ्यायचं.
आपलं तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये टाकूया आता खोबरं, लसूण, अद्रक त्याची केलेली पेस्ट. तुम्ही पाहू शकता तेल छान प्रकारे असं गरम झालेलं आहे. ते थोडंसं भाजून घेतल्यानंतर त्यामध्ये टाकणार आहोत आपण तयार केलेले हे मटणाचे पीस. तुम्ही पाहू शकता हे लाल झालेला आहे मसाला, त्यामध्ये आता टाकून घेऊया हे पीस. हे पीस टाकल्यानंतर साधारण 5 मिनिटे तुम्हाला या तेलामध्येच ते वाफवून घ्यायचे आहेत. त्यामुळं काय होईल, मटण लवकर शिजलं जाईल. तुम्ही पाणी जर लवकर ओतलं तर ते शिजलं जाणार नाही, त्यामुळे हे तुम्ही आधी 5 मिनिटं तेलामध्ये परतून घ्या. आता आपल्याला 5 मिनिटं हे मंद आचेवर शिजवून घ्यायचं आहे. मी फक्त कुकरचं टोपण अर्धं ठेवत आहे, लावत नाहीये. 5 मिनिटांनंतर आपण ते परतून त्यामध्ये गरम पाणी ओतणार आहोत, जे आपण इथं गरम करायला ठेवलेलं आहे ते. 5 मिनिटं झालेले आहेत. आता आपण यामध्ये गरम केलेलं पाणी ओतणार आहोत. हे पाणी मिठाला आणि मटणाला सुटलेले आहे. 5 मिनिटं आपण झाकून ठेवल्यामुळे आता आपण हे गरम केलेलं पाणी यामध्ये टाकूया. साधारण 1 ग्लास पाणी तुम्ही टाकून घ्या गरम करून आणि हे कुकरचं झाकण लावून साधारण 20 मिनिटं ते शिजू द्या. 20 मिनिटासाठी हे मी शिजायला ठेवलेलं आहे. तुम्ही पाहू शकता 20 मिनिटं झालेले आहेत. मी मटण शिजवून घेतलेलं आहे आणि त्याचा रस्सा एका बाजूला काढलेला आहे आणि सुक्कं वेगळ्या बाजूला काढलेलं आहे. तर प्रथम आपण याची मस्त अशी झणझणीत आमटी बनवून घेणार आहेत आणि नंतर याचा फ्राय करणार आहे. तर पण मी आता कढईवर ठेवलेली आहे. कढई गरम झाल्यानंतर आपण त्यामध्ये तेल टाकून घेऊया. आपली कढई गरम झालेली आहे, त्यामध्ये टाकूया आपण 2 पळी तेल. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये टाकणार आहोत खोबरं लसूणची पेस्ट. खोबरं, लसूण, अद्रक आणि कोथिंबीर आपण शिजवण्यासाठी टाकलं होतं तेच टाकायचं आहे त्याच्यामध्ये. ते छान असं लालसर भाजून घेऊन त्यामध्ये टाकणार आहे ते येसूर, मराठवाडा पद्धतीने तयार केलेला येसूर टाकणार आहोत. त्याची रेसिपी मी अपलोड करणार आहे. साधारण 3 चमचे येसूर टाकायचा आहे. त्यानंतर गरम मसाला हे मस्त असं परतून घ्यायचं आहे तुम्हाला. तेल मी कमी प्रमाणातच वापरलेलं आहे कारण आपण फोडणी देताना खूप टाकलेलं होतं. आणि लगेच त्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे पीठ डाळव्याचं केलेलं बारीक.
ते पण मस्त असं तेलात परतून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर काढलेली जे आपण मटणाचं पाणी काढले ते थोडंसं टाकून घ्यायचं आहे आणि छान असं त्याला शिजू द्यायचं आहे, गाठी होऊ द्यायच्या नाहीये. पीठ टाकल्यामुळे छान असा घट्टपणा त्याला येतो, त्यामुळे थोडंसं डाळव्याचं पीठ टाका. त्याला छान प्रकारे असं शिजू द्या. आता त्यामध्ये टाकून घेऊया मीठ. आपण शिजताना मीठ टाकलेलं आहे, त्यामुळे थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि ते हलवून घ्यायचं आहे छान प्रकारे, थोडंसं तेल सुटेपर्यंत. आता राहिलेलं सगळं पाणी आपल्याला त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. छान हलवून घेतल्यानंतर आता आपल्याला त्याला कड येईपर्यंत ठेवायचं आहे, म्हणजे वरी थोडासा फेस फेस आल्यानंतर बंद करायचा आहे. तुम्ही पाहू शकता थोडीशी उकळी आलेली आहे. तर आता आपण यामध्ये टाकणार आहोत कट केलेली कोथिंबीर. मस्तच छान असं भाजी झालेली आहे आपली, तुम्ही पाहू शकता. आता साधारण 2 मिनिटांनंतर उकळी आल्यानंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे. आता आपण फ्रायची तयारी करूया. आता आपली भाजी इकडे झालेली आहे. आता आपण करणार आहेत फ्राय. तर फ्रायसाठी मी कढई गरम करायला ठेवली होती, त्यात टाकणार आहे 1 चमचा तेल. त्यानंतर टाकणार आहे अद्रक लसूणची पेस्ट आणि कोथिंबीर. तर असं आपल्याला परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये टाकायचा आहे कांदा. हा एक कांदा मी खिसणीवर खिसून घेतलेला आहे. आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करायचा नाहीये, तर खिसणीवर खिसायचा आहे. त्याची पेस्ट.
त्याला पण असं लालसर भाजून घ्यायचं आहे आपल्याला. तुम्ही पाहू शकता कांदा लालसर भाजल्यानंतर त्यामध्ये मी टाकणार आहे एक टोमॅटो, ते पण मी तसंच खिसणीवर खिसून घेतलेलं आहे. त्याला पण लालसर होईपर्यंत आपल्याला भाजायचं आहे. आपलं टोमॅटो पण लाल झालेलं आहे. त्यामध्ये टाकणार आहोत एक चिमूट मीठ, थोडीसं काळं तिखट आणि सुहाना मसाला. हे सगळं आपण मिक्स करून घेणार आहोत. असं मिक्स झाल्यानंतर आपण यामध्ये हे ठेवलेले पीस मटणाचे टाकणार आहोत. त्यामध्ये मी थोडंसं पाणी पण ठेवलं होतं, ते पण टाकायचं आहे त्यात. आणि मस्त प्रकारे असं हलवून घ्यायचं आहे. मस्तच वास तर खूपच सुंदर येत आहे. 2 मिनिटं असं परतून घेतल्यानंतर त्यावर टाकणार आहेत आपण बारीक चिरलेली कोथिंबिरी आणि ते पण अशी परतून घ्यायची आहे व्यवस्थित. मस्तच आपलं फ्राय आणि आपला रस्सा तयार झालेला आहे खाण्यासाठी. आता आपलं तयार झालेलं फ्राय आणि रस्सा आपण एका परातीत काढून घेणार आहोत. एका प्लेटमध्ये तुम्ही रस्सा काढून घ्या. मस्तच खूपच छान अशी तरी आलेली आहे त्याच्यावर, तुम्ही पाहू शकता. आणि ताटाच्या एका कडेला घ्या फ्राय. मस्तच वास तर खूप सुंदर येत आहे. अशा प्रकारे आपण मटणाचा रस्सा आणि मटणाचं फ्राय आपण भाकरीसोबत आणि तंदूर रोटीसोबत सुद्धा खाऊ शकतो. तुम्हाला जर माझं चॅनल आवडले असेल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.